पत्नीची हत्या करून पळालेल्या पतीला तीन तासात वाडा पोलिसांनी जेरबंद केले. वीटभट्टीवर काम करणाऱ्या कविता वाघ यांची हत्या तिचा पती दिलीप वाघ यांनी केली असल्याचे पोलीस तपासात उघड झाले. पतीच्या चारित्र्यावरून व दुसऱ्या महिलेशी असलेले संबंध याबाबत पती पत्नीमध्ये वारंवार भांडणे होत होते. एकोणीस तारखेच्या रात्री पतीने त्याच्या पत्नीची हत्या करून पती फरार झाला होता. मात्र वाडा पोलिसांनी या गुन्ह्याशी सविस्तर माहिती घेऊन पत्नीची हत्या करणाऱ्या दिलीप वाघ याला तीन तासात वाड्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रेय केंद्रे यांनी पोलीस कर्मचारी सोबत घेत तपासाची सूत्रे फिरवली आणि तीन तासात या आरोपीला अटक केले. दारूचे व्यसन आणि पती पत्नीमधील दररोजची किरकोळ भांडणे किती शेवटच्या टोकाला जाऊन पोहोचू शकतात याचे जिवंत उदाहरण म्हणजे पतीनेच पत्नीची हत्या करून फरार झाल्याची घटना वाडा तालुक्यात पोलीस दलाने या आरोपीला जेरबंद केले. जाणून घेऊया पोलीस निरीक्षक दत्तात्रेय केंद्रे यांची प्रतिक्रिया.
दिलीप बबन वाघ आणि त्यांची पत्नी कविता दिलीप वाघ हे दोघंही वीटभट्टी कामगार आहेत. अरुण बाळकृष्ण सावंत यांच्या वीटभट्टीवर ते कामाला होते. यापैकी दिलीप बबन वाघ हे या ठिकाणून बराच काळ बाहेरच्या ठिकाणी अर्नाळा येथे कामाला जात असतात आणि कविता या ठिकाणी मुलांसोबत राहते. एकोणीस तारखेला रात्री मध्यरात्री दिलीप हे आणि त्यांची पत्नी बाहेर असताना त्यांच्यामध्ये अचानक वाद झाला. यांच्यामध्ये दिलीप याचे अनैतिक संबंध आहेत अशा त्याच्या पत्नीला वारंवार माहिती असल्यामुळे त्याचे तिचे वाद व्हायचे आणि त्या वादाचा खटका उडून तिने दुसऱ्या पा स्त्रीबरोबर मी संसार वाटणार नाही, तिच्याबरोबर राहणार नाही आणि याने आग्रह केला की तू तिच्याबरोबर राहिलं पाहिजे. त्याच्यातनं वाद झाला. तिलाही दारू पिण्याचं, याला दारू पिण्याचं व्यसन आहे, तू दारू पिऊ नकोस असं त्याचं म्हणणं होतं. त्याचबरोबर दिलीपला घरकुलमधले घर लागले आणि ते माझ्यासाठी तू बांधून दे, त्या बाईला आणू नको, याच्यावरनं तो वाद आणखी शिगेला पोचला. त्यांच्यात हातापाई झाली. त्याच्यामध्ये दिलीपने तिला रस्त्यावर खाली पाडून तिला दगडाने ठेचून मा ठेचलं आणि त्याचबरोबर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. लाथा इतक्या जोरात मारल्या की तिला जागेवरच ती बेशुद्ध झाली आणि तिथंच तिने जीव सोडला. त्याच्यानंतर हा दिलीप त्या ठिकाणावरून पळून गेला आणि तो जवळच्या कुठले गावात लपून बसला होता. तिथूनही तो अर्नाळाला पळून जाण्याची तयारीत होती. अशा परिस्थितीत पोलिसांनी त्याची माहिती काढली आणि त्याला तीन तासात ताब्यात घेऊन त्याच्याकडनं त्यांनी गुन्हा कबूल केला. त्याच्या अंगावर रक्ताचे डाग त्यावेळी होते आणि तो पळून गेल्यामुळे तात्काळ त्याच्यावर संशय गेला होता. त्याला कन्फर्म केल्यानंतर अटक केलेली आहे. त्याला न्यायालयासमोर हजर करून पोलीस पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे.